आणि जेव्हा पण मात्र कसं होतंय, आता आपल्याला समजा बंदिस्त मेंढी पालन वगैरे करायचं, त्यावेळेला काय होतंय की समजा नारी सुवर्णनी, विजापुरी वगैरे जे हे माडग्याल वगैरे आहेत त्यांना जर समजा क्रॉस वगैरे केलं तर म्हणतात की पहिल्या जनरेशनला नाही पण नंतरच्या जनरेशनला वगैरे किंवा त्यांच्या पिल्लांना वगैरे दोन दोन पिल्लं होतात. आता आमच्या इथं कसं झालंय की पहिला पण एकच झाला आणि नंतरचा तर मेलच झाला, त्यामुळे काय सांगू नाही शकत. म्हणून ह्यासाठी की जे म्हणजे काही जण म्हणतात की असं क्रॉस केल्यावर होतं, तर आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो आणि बंदिस्त करत असला तर मात्र दोन पिल्लं होणे खूप गरजेचं आहे. कारण की कसं होतंय की दोन पिल्लं ही आपलं म्हणजे कसं होतंय की एका पिल्लाचा जरी एका ह्या मेंढीवर आणि त्या पिल्लांवर खर्च केला तरी मग नंतर एका जी म्हणजे समजा एक दहा हजाराची, दुसरी दहा हजाराची, आणि त्यातला पाच हजार सहा हजार रुपये जरी मेंढीवर खर्च झाला आणि तिच्या पिल्लांवर, तर बाकीचे दहा हजार तरी आपल्याकडे राहतात. मग अशा हिशोबानंच हा जो बंदिस्त मेंढी पालन करतात त्यावेळेला मात्र हा विचार करणं गरजेचं आहे. कारण की जर एक पिल्लू होत असला तर मात्र आपला जो त्या एका पिल्लाचा खर्च सुद्धा त्या मेंढीवर होतो, मग आपला हा फायदा निघत नाही. मग ह्यासाठी आहे की जेव्हा पण आपण बंदिस्त मेंढी पालन करतो त्यावेळेला मात्र खुराक येणार, थोडाफार सुका चारा येणार, मुरघास येणार, मग हे सर्व जे चारे वगैरे आपल्याला सम हे करायला लागते त्याचा जो खर्च येतो तो मात्र आपला त्या दोन पिल्लांमधनं जर दोन पिल्लं होत असली तर त्यातनं एका पिल्लाचा खर्च निघून जातो आणि एक पिल्लाचा जो खर्च आहे तो आपल्याला आपला सेव्ह म्हणून राहतो. तर बघू शकता आपल्या मेंढीची डिलिव्हरी झालेली आहे आणि तिला दोन पिल्लं झालेली आहेत. आणि ही म्हणजे स्वतः दूध वगैरे पितात, दूध वगैरे पाजायची गरज नाहीये, त्यामुळे असं काहीही प्रॉब्लेम येत नाही. ती स्वच्छ वगैरे तर स्वतःच करते, आपल्याला स्वच्छ करायचं नाहीये. आणि ही त्याच मेंढीची पिल्लू आहे, म्हणजे ही जी मेंढी आहे ती तिचीच आहे जिला एकच होतं आणि पण एक होतं पण क्वालिटी होतं. मग मेंढा असू दे किंवा मेंढी असू दे, मी बोलली होती की तिला एक होतं, तिला मेंढी जर झाली तर मोठी झाल्यावर तिला होणारी पिल्लं मात्र दोन होतात. तर ही तीच आहे मेंढी, त्या मेंढीचंच हे पिल्लू आहे आणि तिची ही पोरगी आहे आणि तिलाही दोन झालेली आहेत. तर कसं हिला दोनच होतात पिल्लं, पण असं नाही की तिला एक होतंय म्हणजे हिच्या होणाऱ्या जनरेशनला होणार नाहीत दोन दोन पिल्लं, तर तसं नसतं, होतं. फक्त तिच्यात काय गुणधर्म आहे, तिच्यात एकच होतं. आणि मी नेहमी सांगत असते की जर समजा मेंढ्यांना वगैरे खायला वगैरे चांगलं असेल, जसं मुरघास, सुका चारा वगैरे, तर मात्र त्यांची डिलिव्हरी झाली तरी बॉडी स्ट्रक्चर हा उतरत नाही व्यवस्थित. आता हिला बघू शकता तुम्ही, आता हिचं जसं म्हणजे हिची बॉडी वगैरे आहे, तब्येत अजिबात उतरली नाहीये पिल्लं झालेत तरी. मला तर असं वाटलं की तिच्या पोटात आणि एक बाळ आहे म्हणून खूप टाइम वाट बघत होती, पण नंतर माहीत पडलं की तिला चांगलं खायला असल्यामुळे तिची बॉडी उतरलेली नाहीये. मग असंच आहे की आपला जर चारा व मुरघास, सुका चारा वगैरे तिला आहे व्यवस्थित, त्यामुळे असं जर खाणं असेल तर मात्र मेंढ्याही तशा राहतील, खूप चांगल्या आणि खूप क्वालिटी राहणार. आणि कसं आहे ना की ही समजा आता डिलिव्हरी झाली की मात्र सुरुवातीला जो चिकचा दूध असतो तो आपल्या ह्या पिल्लांसाठी खूप गरजेचा असतो. तेवढा मात्र ह्यांना पाजणं खूप गरजेचं आहे, तेवढाच आम्हाला त्रास होत असेल. आणि तेही पाजताना मात्र कसं होतंय की तिचं जे घाण वगैरे तिच्या कासवर आलेली असते ती घाण त्या पिल्लांना वगैरे पोटात जाऊ नये यासाठी आम्ही काय करतो मग त्या कास वगैरे स्वच्छ धुवून तिची मग ती पिल्लांना दूध वगैरे पाजतो. आणि चिकचा दूध हा सगळ्यात चांगला असतो पिल्लांसाठी. आणि आपले आता ही जी पिल्लं आहेत, आता सुरुवातीचा आपल्याला दूध पाजायला एवढा काही त्रास पण नाही झाला पाहिजे, कारण की त्यांना तो गरजेचा आहे त्यांच्या तब्येतीसाठी, त्यामुळे आपण देणं गरजेचं आहे. आणि तसंच आता हिच्या पुढे आम्ही खायला ठेवलंय म्हणून ती इकडे तिकडे थोडीशी नाचते, कारण की ती खायला बिझी असली ना म्हणजे तिला पण बरोबर आहे, खाल्ला तर पिल्लांना दूध भेटणार आहे. आता तिला खुराक घातलेला होता थोडा, त्यामुळे तिनं खाल्ला नाही, आता खाऊन झालेला आहे. आणि एक आहे की तिला माया पण खूप आहे, पिल्लं ओरडतात. आणि असं आहे आता दोन तीन दिवसानंतर मात्र आम्ही पिल्लं तिच्याजवळ जास्त ठेवत नाही, कारण की पिल्लं ही सारखी चुचकी मारत असतात दुधाला, त्यामुळे दोन तीन दिवस आता ठेवणार, दोन तीन दिवसाच्या नंतर मग लांब लांब करणार. हा जो आपला हा कंपार्टमेंट आहे खाली आहे तो मात्र कसं होतंय की इथं सगळी पिल्लं असतात. माझी मुलं काय करतात, आता ह्या टब जो आम्ही ठेवलेला आहे ह्या टपात आम्ही खुराक टाकतो. आता नाही नाही बोलला तरी पंधरा वीस दिवसाची एक लहान कोकरू आहे आणि एक मे, मे एक महिन्याचा आहे. आणि एक महिन्याचं कोकरू जे आहे ह्या दोघांना सुद्धा आता खायची सुरुवात झालेली आहे. आणि समजा दूध वगैरे कमी पडलं पडत असलं तर मात्र जर आता आपण लवकर लवकर खुराक शिकवतोय खायला वगैरे, जशी माझी पोरं आता लगेच तिच्या पुढ्यात खुराक वगैरे टाकणार, इथं डांबून आणून ठेवणार आणि बंद करतात हे पूर्ण दरवाजा वगैरे. त्यामुळे ती काय होतंय की बाकीची पिल्लं काय खातायत ह्या आवडीने ती खायची सुरुवात करतात आणि जसं जसं चव लागेल तसं तसं ती खायला लागतात. आता ती दोन आहेत ती पण खायला शिकलेली आहे, तसंच आता ह्यांना पण थोड्या दिवसाने आम्ही तेही शिकू. आणि ह्याच्यात मात्र माझी पोरं खूप फास्टमध्ये आहेत, ते शिक म्हणजे त्यांना सांगायची गरज नाहीये, पोरांना लगेच आणून पोरं लगेच त्या पिल्लांना आणून तिथं खुराक वगैरे खायला लावतात आणि लवकर शिकतात. त्यामुळे काय होतंय की तेही पिल्ले मी तुम्हाला दाखवते. पण काय होतंय की ह्याच्यामुळे जर समजा मेंढीचं दूध वगैरे कमी असला तरी जी खुराक वगैरे खायला शिकतात मग त्या खुराकामध्ये तो कव्हर होतो आणि मग तब्येत वगैरे यांची चांगली असते, पोट पण व्यवस्थित भरतो.
तिथं का दिन
तर मग आता हे बघू शकता, हा ही हे जे आहे कोकरू, हे नाही नाही बोलत तरी पंधरा ते वीस दिवसाचं आहे आणि ते आहे ते एक महिना दहा दिवसाचं आहे. आणि बघू शकता आता चारा खातायत ती. पण कसं होतंय की ह्यांना समजा एखाद्याला दूध वगैरे कमी पडलं तर मग ती खुराक वगैरे खायला शिकतात आणि एकदा खुराक खायला शिकलीत ना की मग ते चाऱ्या वगैरे खायला त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. मग ते खायला वगैरे लागलेत की त्यांना दुधाकडे मग दुर्लक्ष करतात. तसंच बघायला गेलं तर ह्यांचा म्हणजे ही एक मेंढी आणि हिच्या आईचं एक म्हणजे असं वेगळंच वैशिष्ट्य आहे की त्यांना म्हणजे खूप माया आहे. पण समजा डिलेवरी झाली की जर त्यांच्या पिल्लांना दूध पाजायला गेलं तर मात्र ते पिल्लाला हात लावून देत नाही. आता हे जे आहे आता ती हिच्या आईचंच पिल्लू आहे, पण तिच्या आईला माहीत नाही की ते हिथं आलंय म्हणून ती खाण्यात बिझी आहे. त्यामुळे ती अजून लक्ष लागलं की ती ओरडणार. आणि हिचंही तसंच आहे, हिचंही म्हणणं आहे की हिच्या पिल्लांना हात लावू नये. म्हणून काय होतंय की सुरुवातीचं दूध पाजते वेळी मात्र ह्या दोघी आम्हाला पिल्लांना हात लावून देत नाहीत. मग त्या स्वतःच्या स्वतः पाजतात. माया असल्यामुळे काय होतंय स्वतःच्या स्वतः पाजतात. त्यामुळे ह्या दोघींचं असं म्हणजे साफ करायचं पण टेन्शन नाही आणि दूध पाजायचं पण नाही, कारण की ते स्वतःची स्वतःच्या पिल्लांचं हे करून सर्व व्यवस्थित करतात. समजा एखादा पिल्लू जर दुसरीकडे गेले तर मात्र त्यांना ओरडणं वगैरे चालू होतं. आणि त्यांच्या पिल्लांनाही तीच सवय आहे की आपल्या आईला सोडून दुसरीकडे राहणं नाही, दुसऱ्या पिल्लांमध्ये पण राहत नाही. आता ही जी आहे ही कसं झालंय हिच्याच एकदम म्हणजे वयातच आलेलं आहे, त्यामुळे ह्या दोघांची जोडी पण जमते. पण ती दुसरी जी पिल्लं आहेत त्यांचा आणि ह्यांचा गणित जमत नाही, कारण की काय होतंय की ती पटापट खातात आणि ही स्लोली खातात, आता सुरुवात केलेली आहे. मग ह्यांना दोघांना सेपरेटली देतो आणि त्या दोघांना त्या बाकीच्यांना असतो. पण जर समजा चव आली तर आमचा जो हा आहे तो बंड्या ते मात्र त्यांच्यात जाऊन खातो, पण ही जात नाही, कारण की ही ह्याच्यासोबतच खात असते.